नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. तेव्हापासूनच walmik karad यांच्यासोबत एक नाव कायम चर्चेत होतं, ते नाव म्हणजे sudarshan ghule. Sudarshan ghule हाच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचे बोलले जात होते. sudarshan ghule हा या हत्याकांडाचा खरा मास्टरमाइंड असणाऱ्या walmik कराडपेक्षा डेंजर असल्याचा दावा केला जात आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून sudarshan ghule व त्याचे सहकारी फरार होते, परंतु नांदेड येथून अटक केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसे यांनी दिलेल्या टिपच्या आधारावर sudarshan ghule व सुधीर सांगळे या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता देशमुख हत्याकांडाचे विविध पदर उलगडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः sudarshan ghule हा मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू walmik karad याच्या आदेशानुसार काम करत असल्याचा संशय आहे. त्या अनुषंगाने walmik कराडपेक्षाही डेंजर आहे अशी भावना असणाऱ्या sudarshan ghule या हिंदी चित्रपटालाही लाजवेल अशा मोस्ट वॉन्टेड आरोपीविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. गोष्ट आहे 6 डिसेंबर 2024ची. massajog येथे आवादा कंपनीचे पवनचक्की उभारण्याचे काम सुरू होते. या कंपनीकडे walmik कराडांनी 2 कोटींची खंडणी मागितल्याचाही आरोप आहे. या प्रकरणीच sudarshan ghule त्या दिवशी पवनचक्की उभारल्या जाणाऱ्या घटनास्थळी गेला. त्यावेळी त्याचा तेथील वॉचमनशी वाद झाला. यानंतर वॉचमनने गावचे सरपंच असणाऱ्या संतोष देशमुख यांना त्याची माहिती दिली. त्यानंतर संतोष देशमुख काही गावकऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. त्यातून त्यांचा sudarshan घुलेसोबत वाद झाला. या वादाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या वादामुळेच sudarshan ghule व त्याच्या सहकाऱ्यांमध्ये अपमानाची भावना निर्माण झाली. त्यातूनच त्यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांचा निर्घृण खून केल्याचे सांगितले जाते. sudarshan ghule हा बीडच्या केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी आहे. तो अवघ्या 27 वर्षांचा आहे. त्याचे शिक्षण इयत्ता 7वीपर्यंत झालेले आहे. त्याच्या कुटुंबातील तो एकुलता एक आहे. त्याच्या वडिलांचे यापूर्वीच निधन झाले, त्यामुळे तो व त्याची आई असे दोघेच जण त्याच्या कुटुंबात आहेत. सुदर्शन घुलेकडे 2-4 एकर कोरडवाहू जमीन आहे, पण त्याला शेतीच्या कामात सुरुवातीपासूनच आवड नव्हती. त्यामुळे त्याने ऊसतोड मजुरांचा मुकादम म्हणून काम करण्यास सुरुवात केली. हे काम करताना तो कामावर न येणाऱ्या मजुरांकडून वसुली करण्याचेही काम करत होता.
ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा त्याचा गुन्हेगारीचा आलेख उंचावत गेला. त्याच्या डोक्यात पूर्वीपासूनच भाईगिरी व नेतेगिरीचे खूळ होते. त्याला केज तालुक्याचा भाई व्हायचे होते. 2 तालुक्यात आपली दहशत निर्माण करण्याची त्याची इच्छा होती. त्यासाठी तो एका गॉडफादरच्या शोधात होता. याच दरम्यान त्याची ओळख वाल्मिक कराडचा खास असलेल्या विष्णू चाटेसोबत झाली. या ओळखीतून सुदर्शनला काही कामे देखील मिळाली. हळूहळू राजकीय नेते, पक्षांचे काम करणे, व्यवहार सांभाळणे या कामात सुदर्शन तरबेज झाला. वरिष्ठ सांगतील ते काम करण्याची सुदर्शनची तयारी होती. धमक्या देऊन वसुली करणे, चोरी करणे असे आरोप त्याच्यावर आहेत. पवनचक्की आणि इतर धंद्यांमधून त्याने वरिष्ठांची मर्जी सांभाळायची आणि खंडणी मागायची अशी कामे त्याने सुरू केली. सुदर्शन घुलेचा इतिहास जर खरा असेल, त्याने अशा प्रकारचे कृत्य केले असतील तर ती सिद्ध व्हावीत आणि संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणातील सर्व गुन्हेगारांना शिक्षा व्हावी अशी आशा करूया. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.